हाय फ्रेंड्स, इंडियन्स मॉम अनन्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात, काय आहेत ते नक्की का सांगा मला. आता म्हणजे थोडी वेळ झालं माझी आंघोळ झालेली आहे. जरा हेअर ऑइल केला होता म्हणून ते केस बांधलेले आहेत. आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे ऑलरेडी. काम वगैरे सगळं झालेलं आहे. स्वयंपाक म्हणजे माझ्यासाठी करायचं आहे, भाकरी वगैरे ती मला बनवायचं आहे. आणि ज्या कामावरती जायचं आहे, पण आता सध्या पाऊस म्हणजे आभाळ आलेला आहे, पाऊस थोडं थोडं चालू पण आहे. आणि आता मला आवरायचं पण आहे. हाय फ्रेंड्स, आता मला बनवायचं आहे भाकरी. हे भगरच्या भाकरीचं, भगरच्या पिठाची भाकर बनवायची आहे. दोनच भाकरी होणार होत्या आणि थोडंसंच पीठ होतं आणि ते पटपट म्हटलं भाकरी करून घ्यावं, कारण की भूक पण खूप लागली होती, उपवास होता. आणि सकाळी फक्त मी थोडासा काहीतरी भगर का काहीतरी खाल्लं होतं, त्याच्यामुळं खूपच भूक लागली होती. म्हटलं आता पटापटा भाकरी बनवते. आणि भाजीला पण म्हणजे एक बटाटा उकडलेला होता, त्याचं फक्त एक भाकर केली आहे, दोन भाकरी आणि थोडीशीच बटाट्याची भाजी झाली आहे. आणि हे काय म्हणतात, दोन मिरची तळून घेतल्यात मी. म्हणजे मला मिरची असं तळून खायला आवडते, म्हणजे मी खात नव्हते, आता आता म्हणजे तळाल्यानंतर इतकी भारी लागते ना मिरची. मीठ वगैरे टाकून खाल्लं तरी छान लागतं, पण मी मीठ टाकत नाही, मी फक्त तशीच तळून घेत असते, तशीच खाते. आणि तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मला कामावर पण जायचं होतं, पण खूपच असं पावसाचं वातावरण पण झालं होतं, तर म्हटलं मी काय करू काय नाही, ठरवलं की राहू दे आता नाही जात, असो काही नाही गेलं तरी चालतंय, तसं काही नाही. आता मी भाकरी बनवून घेत होते. ही भाकरी थापायला गेली, तुटली, परत हिला बनवली, परत थापटली, म्हटली जशी तशी येते बाबा जाऊ दे, आपल्याला तर खायचं आहे आणि कोण खाणार आहे, म्हणून ती मोडलेली भाकर परत केलेली भाकर मोडली आणि परत दुसरी भाकर केली मी. आणि खूपच छान लागते भगरची भाकर. जर तुमचा उपवास असेल तर करून खाऊन बघा, तुम्हाला पण आवडेल सर्वांना. मग नवरात्रीमध्ये काय चाललं आहे काय नाही, माझे तर उपवास आहेत, घट गावाकडे सासूबाई बसवतात. ही भाकर कशी वाटते माझी बघा, मी दाखवत होते कशी आहे काय आहे. किती छान झाली होती भाकर आणि खायला पण खूप चविष्ट आहे. म्हणून मी भाकर म्हटलं भाकरी केली की एकदा खाल्लं की मग काही टेन्शन नाही. आणि जेवण वगैरे करून मी झोपून गेले होते, किचनचा पसारा तसंच राहिला होता, त्याच्यामुळं राहून गेला होता पसारा. आता बटाट्याची भाजी वगैरे बनवली. आणि आता इथं म्हणजे काय झालं होतं गंमत सांगू का तुम्हाला, मी तेल ठेवलं तापत आणि गॅस पण बारीकच होतं, पण मिरची तळायला गेल्याशिवाय तडतडात उडत होती, म्हणून हळूहळू करत होते आणि गरम झालं होतं ना.
आता मी मिरची टाकली ना, असं उडत होतं बघा ते किती लगेच तापते, लगेच गरम फास्ट असल्यामुळं लगेच हे झालं, म्हणून ताटातच काढून घेतलं. बटाटा पण फ्राय, बटाट्यामध्ये मिरची, बटाटा आणि मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून फक्त फ्राय करून घेतलं होतं मी, बाकी काहीच नाही. साधं सिंपल जेवण. आणि हे सांगत होते की तुम्हाला आता मी भाजी शिजत आहे आणि हे रेडी केलं आहे मी ताट आणि आता मी जेवून घेते. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. चला बाय. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.